चालव लवकर प्रगती.
कुठं नेतं प्रगतीले? कुठं चालल्या दोघ्या मायले की? हं? आज काम बंद आहे का तुझं? हा.
नाही हो, काम तर सुरूच आहे ना, जातो ना कामाला जातो ना. तिले नेऊन देतो, गाडीत बसून देतो तिले आणि घरी येतो, डब्बा घेतो आणि कामाला जातो मग.
गाडीत बसून देतो? कुठं कुठं चालली कुठं ते मग? हं? कुठं चालली? झाली ना आता शाळा झाली ना तिची, आता कुठं चालली मग गाडीत बसून देतो तो? हं?
ललिताच्या घरी पाठवतो तिले हालचाल विचारपूस करायला. आता आपण कामावरच होतो, मी कामावरच होती, या दोघ्याच बहिणी घरी होत्या, तर जवळ आले आणि चालले गेले ललिताले घेऊन. तर म्हटलं कसं काय आहे काय नाही, ते समोताबाईले काय जेलात गिलात नेलं होतं म्हणे, पोलिसाईनं पकडलं होतं म्हणे, तर त्याच्या बाऱ्यामध्ये इले पाठवतो जराशी हालचाल विचारपूस करते कराले, चांगलं वाटन ते इले बी का बा आले कोणी ना कोणी.
मग पोरी बारीले पाठवल्यापेक्षा तूच जा ना, तूच जाय ना विचारपूस करून ये.
काम आहे ना आता, कशी बी आठ दिवसाची पात आहे तर मग कामच नाही आहे मग. तर म्हटलं हे आता मी गेली काय ना पोरगी गेली काय, एकच आहे ना. आता पोरगी जराशी हिंडली फिरली तर लोक लोकांच्या लक्षात राहते, म्हणून तिले पाठवतो मी.
लोकांच्या लक्षात राहते म्हणजे काय लक्षात आणावं लागते लोकांच्या? काही गरज नाही.
काहून घरीच बसवायची आहे का पोरगी, लग्न नाही करायचं आहे का पोरीचं? झालं ना आता तिचं बारावी झालं या वर्षी, आता आता पाहणे लागणार का आता? तरी तर दोन तीन वर्ष लागतेच मग आतापासून पाहिलं तर. हं?
हा मग ललिताच्या सासरी पाठवशील तर होऊन जाईन का लग्न? काहीतरी आहे तिचा बाप अजून, मी मी पाहतो हाव मी पोरीले स्वतः जावाची गरज नाही लक्षात पडासाठी.
आई चल मग, झाली तयारी माई? हा झाली काय? ह्या ड्रेस घातली, दुसरा ड्रेस नाही काय? ह्या तर तिकून आली शाळेतून आली तेव्हा ह्याच घालून होती. आता येणं पर्स गिर्स आहे नाही का तापाशी काही? चालली तशी हात हलत जाशील काय? हा पोरी पाशी पर्स पाहिजे. मापाशी कुठं आहे बाई पर्स गिर्स? मापाशी ते कॉलेज बॅग आहे, मग ते कॉलेज बॅग घेऊ काय? हम्म अशा राहते पोरी मग, शिक्षण शिकत असल्यानंतर सारे पोरी बारीचे जे शौक राहते ना करतच नाही, तिच्यापाशी पर्स बी नाही. बरं ठीक आहे, आता चालली जाय मग, ललिताला सांगा मी ते तुला पर्स गिर्स घेऊन देईन, आणि जराशे साजरे साजरे ड्रेस घेऊन घेतो आहे ना का त्यापाशी? हम्म दोन तर ड्रेस आहे मापाशी आणि दोन शाळेचे आहे बस. बरं बरं चाल पटकन तुला बसून देतो, मला कामाला जावं लागते. आणि मग तिथून मी ललिताला फोन करून देतो, ते येईन तुला घेवाले. हं? ठीक आहे, दे ना मग पैसे दे ना. मग काय ललिता ताई काय तिच्या पैशाने घेऊन देईन काय मला बॅग न ड्रेस? दे ना तू पैसे दे ना, दोन हजार दे. प्रगती आता तर पैसे नाही व मापाशी, पण आठ दिवसांना आता माझी पुरी रोजी भेटते, पुरी मजुरी भेटते, तर आता तेव्हा घेऊन घेऊ मग, इकडेच घेऊन घेऊ, आपल्याच गावाकडे घेऊन घेऊ जे जे तुला लागते ते ते. आता चालली जाय आणि येऊन जाय, हं? इकडेच घेऊन घेऊ आपण, ललिताला नको काही म्हणजो. ठीक आहे ना तर. आणि कोणासंग जास्त चबर चबर बोलायचं नाही, जेवढं कोण विचारलं तेवढंच सांगायचं, हं? जास्तीचं नाही बोलायचं, नाही तर म्हणते पोरगी तोंड आहे म्हणते मग जरासं जास्त बोललं का? हं? हो ना आई समजते मला, मी नाही बोलत जास्त. चला आता पटकन तुला बसून देतो गाडीत. तुमचा डब्बा बांधून ठेवला आहे, तुम्ही तुमचा डब्बा घेऊन जा, मा नको ने जा, तुमचाच ने जा. हिरव्या थैलीत तुमचा आहे आणि पिवळ्या थैलीत माया आहे. तर मग मी येतो आणि मग मी कामाला जातो.
मग आता आज चालली प्रगतीत, मग कधी येईन मग तिथून वापस? उद्या येऊन जातो बाई, रातभर राह आणि उद्या सकाळी उठून आपल्या घरी येऊन जातो. हं?
हो बाबा मी तशीच करेन, मी फक्त रातभर राहीन मी, उद्या सकाळी उठून येऊन जाईन. मला गमत नाही कोणाच्या घरी, मला आपल्याच घरी गमते. येऊन जाजो, पण तिच्या सासून जर जबरदस्ती केली राय बाई राय बाई तर राहून बी जाजो. हं?
मी नाही राहणार आई, कितीक बी जबरदस्ती करे, मी उद्या तर येऊनच जाईन, फक्त मी रातभर राहीन, उद्या येऊनच जाईन मी.
येऊन जातो येऊन जातो बाई प्रगती, येऊन जातो उद्या.
हॅलो बोल ना आई, बोल ना. अं, प्रगतीला बसून दिलं म्हणतो मी, हा. आताच बसून दिलं, गाडी सुटली इथून, तर तिला घेवायला येऊन जाय सडकावर, हं बस स्टँडवर. असं बसून दिलं काय? बरं ठीक आहे आई, ठीक आहे, मी जवायला त्या जवायला पाठवतो. बरं ठीक आहे, पाठवून दे मग पटकन. आई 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 कोणत्या गाडीत बसून दिलं, सरकारी का प्रायव्हेट? सरकारी, सरकारीत बसून दिलं, लाल गाडीत. हा तिले त्या सांगितलं तसं का चौकात उत- उतरजो म्हणून, डेपोत नको जाजो म्हणून, नाही तर मग अं, तुझ्या जवळ जाईन डेपोत आणि ते उतरन चौकात. काय सांगितलं तू तिले, डेपोत जाईन का चौकात उतरन? चौकात चौकात उतर उतरजो म्हटलं, तिथून तो घर जवळ पडते ना, तर तिले म्हटलं म्या चौकात उतरजो. हो तेच म्हटलं. बरं आई ठीक आहे, मग पाठवतो मी जवायला तुया. हम्म पाठव पाठव. अहो धीरेचे बाबा, जराशे जाता का तुम्ही चौकात?
कायले चौकात काय धाडतो मले? हा आता दुकान सोडून चौकात जाऊन बसू काय? मग ती कोणी म्हणशील नवरा चौकात जाऊन बसते, चौकात जाऊन बसते, काम करून राहिलं तर करू दे ना चुपचाप. चौकात जाऊन बसायची सवय पाडतं का मले?
अहो बसाले नाही म्हणत हो, ऐकत नाही बाई माणूस, बसाले जा म्हणतो का तुम्हाला? ते प्रगती येऊन राहिली, प्रगतीले माईनं गाडीत बसून दिलं तर चौकात उतरन म्हणते ते, तर सुटली तिथून गाडी, तर जा तुम्ही पटकन चौकात जाऊन उभे राहा, मग तिले दिसणार नाही घर, कधी आली नाही आपल्या घरी ते, मग अं, घेऊन या तिले जा.
काहून कधीच नाही आली का ती आपल्या घरी? लग्नाच्या वेळेस नाही आली का? लग्नाच्या वेळेस आली ती, तशी एक एक दोन वेळ आली.
तेव्हा आलती तेव्हा ते लहान होती, आता दोन चार वर्ष झाले ना ते आली नाही, तर बदललं नाही राहत का रस्त्यावर? कोणत्या बिल्डिंग बनून जाते, कोणते दुकानं येऊन जाते, तर बदललं बदललं लागते, तर ते भुलून जाईन ते. जाते तुम्ही तिले घेऊन या, जा पटकन घेऊन या तिले घरी.
ठीक आहे ठीक आहे जातो, पण येऊन काय त्यासाठी राहिली प्रगती? हं आताच तर तू जाऊन आली तिथून, भेटून आली.
मै आईनं पाठवलं तिले, आता जेव्हा आपण आलो तर मै आईनं बाबा वावरात होते, तर मै आई तिले पाठवून राहिले, हाल चाल विचारायले कसं काय हाय बा, आत्याबाईची हा आत्याबाईची विचारपूस करायले पाठवते, तर म्हणून ते येऊन राहिले, राहीन दोन तीन दिवस जाईन.
हालचाल विचाराले पोरीला पाठवते तुझ्या तुझ्या आईनं नाही येत आलं काय? तुझ्या आई येते, दोघही जण येते ना चालले जाते, पोरीला पाठवते तर.
धीरेचे बाबा मी काय म्हणतो का आता तिचं लग्न करायला लागते, झाली ना आता बारावी, बारावी झाली आता, पास होते का नापास होते? पासच होईन म्हणा, माझी बहीण तशी हुशार आहे, पासच होईन ते, तर विचारपूस करजा जरासं, पोरं बारं चांगले चांगले ड्युटीवाले मस्त.
हम्म तर कुठं विचारपूस करू आता?
बरं ते नंतरची गोष्ट आहे, जा पहिले तुम्ही आता प्रगतीला घेऊन या जा.
ठीक आहे जातो हो, दुकान उघडं सोडून जाऊ का मग?
मी आहे ना दुकानात, मी आहे ना दुकानात, तोपर्यंत तुम्ही येतपर्यंत तुम्ही या तिले घेऊन, मग मी घरी जातो तिले घेऊन, मग दुकानात घेऊन या तिले, मी तोपर्यंत राहतो बसली दुकानात.
बरं ठीक आहे.
बिंदू बिंदू ललिता. हो आत्याबाई बोला ना. ललिता कुठं आहे? माहित नाही आत्याबाई मले. मी परीले झोपून दिलं ना, डायरेक्ट स्वयंपाक घरात आली, मला दिसली नाही ललिता. तुले काहीच नाही माहित राहत, तू लयच साधी सुधी आहे तू, तुले काहीच नाही माहित राहत तुले. हो जेवढी साधीपणा दाखवतो ना तेवढी साधी हाय नाही बिंदू तू. हा दाखवतो फक्त साधीपणा, तुले तर काहीच माहित नाही राहत घरातलं, फक्त स्वयंपाक घरात काम करणं माहित राहते तुले. हा घरातले जीव कुठं जाते कोण कुठं राहते काही तुले माहित नाही राहत. आता बाई आता मी काय एका एकाले पाहत बसू कोण कुठं जाते काय जाते, मी माय काम आहे ते मी करतो, काम करतो, खाली मुंडकी टाकून काम करत राहतो. हो मनातलं मनात ठेवतो, बोलून दाखवत नाही. हे पाय पोट्ट कसं लढून राहिलं, हे धैर्य कसं लढून राहिलं. आणि ललिताले पाहून राहिली तर ते दिसून नाही राहिली. हा दुकानात गेली असं नाही तर आत्याबाई ललिता. हो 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 समजलं समजलं मला, बरोबर आहे. काल म्हणे ते माझी बहीण येऊन राहिली म्हणे. हा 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 गेली असन दुकानात, त्याले तिच्या बहिणीले आणाले पाठवाले. हा बरोबर आहे, जाय तू करतोय काम. ती गेली असन दुकानात तर तिची बहीण येणार आहे, कालच म्हणे माझी बहीण येते म्हणे. हा हो काय आते बाई, तिची बहीण येऊन राहिली काय? मग चांगलं आहे, ठीक आहे ना. मग जास्त दुसरं स्वयंपाक बनवतो मग आता. हो बनव, जास्त बनव बापा जाय. हा वाईटूडच आहे ये ललिता, वाईटूडच आहे. पोराले टाकून चालली जाते, झरकन बाहेर निघून जाते. तिला पोराची जराही काळजी नाही, कशी राहीन तिला माहित आहे ना मा मागं सांभाळणारे आहे म्हणून, म्हणून ते काळजी करत नाही ना. तिच्या पेक्षा हे बिंदू पोरीलाही पाहते, कामही करते. पण हिनं काम काम गलत केलं, चुकीचं काम केलं. मनात ठेवलं, बोललेलं मनात ठेवते मनात ठेवते, मग खार काढते. गेली असं आता दुकानात बसली असेल ना, त्याला पाठवलं असेल बस स्टँडवर बहिणीले आणाले. हे लढून राहिलं पोरग तर चाल रे बाबू तुला खिचडी खिचडी चालतो, खाशील खिचडी खिचडी पाणी चाल.
घे बुवा ललिता, दिल्लो आणून तुझ्या बहिणीले.
तुझ्या बहिणीले तुझ्या बहिणीले काय करता मग? कोण तुमची नाही कोणी लागत का ते? हं?
लागते ना, काऊन नाही लागत? माहिती माहिती साडी लागते, तुझी बहीण माझी साडी लागते, मग मा साडीले मा साडीले आणलं असं म्हणू काय?
पण नात्यानंच बोलायची गरज राहते काय? प्रगती नाही म्हणतात तुम्हाला? घे बा आणलो प्रगतीले असं नाही म्हणतात? मला काय बायको बायको करत राहता काय? ललिता म्हणता ना, तिने प्रगती म्हणत जा.
ठीक आहे बुवा, प्रगती प्रगती बस आता प्रगती म्हणत जाईन. शांती खुश.
हो चाल प्रगती आता घरी चाल. हो ताई चाल ना. आणि काहून त्यापाशी दुसरे ड्रेस नाही काय? ह्याच ड्रेस घालून आली आणि पर्स बी नाही आणली हातामध्ये. हा पोरीबारीच्या हातामध्ये पर्स पाहिजे, काय शौकीन राहते हो पोरीबारी, घडी कंगन पर्स, तू पर्स बी नाही आणली, तशीच आली हात हलवत. काय ताई तू बी, आई बी तशीच म्हणे घरी, तू बी तशीच म्हणायला लागली. पर्स नाही आहे मापाशी, ते कॉलेज बॅग आहे फक्त मापाशी, आणि ड्रेस मापाशी दोनच आहे, दोन कॉलेजचे आहे आणि दोन हे घरी घालायचे आहे. मग काय करू मी?
ड्रेसच नाही आहे पाशी काऊन? आई पैसे नाही देत का तुले? आणि तिथे हॉस्टेलवर राहतं तिथे इथं भेटते ना पैसे हप्त्याचे, महिन्याचे का हप्त्याचे कसे भेटते तर? तिथं हॉस्टेलवर काय एवढे भेटते काय? साबण सोडाईच्या पुरतेच भेटते फक्त. आणि आई बा आई बाबा कुठे पैसे देतात मला? पन्नास शंभर दोनशे तेवढेच कपडे होते काय? तसेच खर्च होऊन जाते ते. हम्म बरं ठीक आहे, काही हरकत नाही, मी घेऊन देतो तुला. चाल आता घरी चाल, पाणी गिनी पी, जेवण करजो आणि चाल आपण बाजारात जाऊ. मी घेऊन देतो तुला मस्त एक पर्स, मस्त दोन ड्रेस घेऊन देतो. कायले ताई राहू दे ना, नाही पाहिजे मले. हो घेऊन देईन मी, चुप राहतो, घेऊन घे. हा शान शौकीन राहा लागते लग्न होत वरील, लग्न झाल्यावर बी शान शौकीन राहा लागते मस्त. आली जिंदगी चांगली, जे लागते ते घेऊन घे. अशी का साधी सुधी राहते एकदम. चाल घेऊन देतो मी मस्त पर्स तुले.
ललिता जाय ना आता प्रगतीला घेऊन घरी, इथंच गोष्टी करशील, घरी करजो गोष्टी, किती गोष्टी येते तर.
हो जातो ना, जातो ना, जातो, चालली. चाल प्रगती. माई बहीण वय ना मंजुळा काकू, माई बहीण प्रगती, प्रगती ओळखलं नाही तुम्ही? आली होती ना लग्नात आली होती माया, इथं रिसेप्शन होतं तेव्हा, त्याच्या बाद बी दोन तीन वेळा आली होती, ओळखलं नाही तुम्ही? माय बाई प्रगती होय काय हो तुझी बहीण? माय बाई तेव्हा तर लहान दिसे व, आता लय मोठी दिसते. बापा बापा बदलूनच गेली. आता मोठी झाली काकू, बारावी झाली या वर्षी, या वर्षी बारावी कंप्लीट झालं तिचं, तर मग आता मोठी झाली तर मग बदलणार नाही? हो चार वर्षात किती मोठी दिसून राहिली, पुरा बदलूनच गेली. चार वर्षात किती फरक पडला. तशाही बाई पोरी बारी लवकरच मोठ्या होते बापा. हो ना मंजुळा काकू, तिला शौक नाही आहे जास्त, साधी सुधी सिंपल राहते माई बहीण, जास्त अगाऊ अगाऊ नाही आहे, जास्त शिष्ट नाही आहे, साधी सुधी सिंपल राहते माई बहीण. आणि तुम्ही म्हणाल मंजुळा काकू अभ्यासात एवढी हुशार आहे का असं पुस्तक वाचून काढलं का बातच तिच्या लक्षात राहून जाते, एवढी हुशार आहे अभ्यासामध्ये. हो बापा चांगलं आहे, हुशारच पाहिजे. हा पोरा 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 बाराचं चालते बापा, पोरी बारीले शिक्षण शिकवणं महत्वाचं आहे बापा. हा हुशारच पाहिजे. मग आता बारावी झाल्यावर काय करशील हो बाई प्रगती? पाहिन ना काकू, आता बारावी झाली का आता रिझल्ट लागला म्हणजे मग पाहा लागन काय करायचं आहे काय नाही, तर मग तसं त्याच्या बाद पाहिन मग रिझल्ट लागल्याच्या बाद. हो बापा शिक शिक चांगली शिक. आणि ललिता तू आई बाबाले सांगून देजो लग्नाची घाई नको करा म्हणा, शिकू द्या म्हणा पोरीले म्हणा, पोरी बारीचं शिकणं मोठं महत्वाचं राहते बापा. हो शिकल्या पाहिजे पोरी बारी. हम्म तिच्या नशिबानं काकू, आता तिच्या नशिबात लवकर लग्न होणं असन तर लवकर लग्न होईल, शिकणं असन तर शिकन, शेवटी नशिबाचा खेळ. हं? नशिबात जे राहते तेच होते. हो ठीक आहे, पण कधी कधी नशीब बी आपल्याला बी घडवा लागते. हा नशिबाच्या वर तर बी जा लागते कधी कधी. कोणी नाही गेला आतापर्यंत मंजुळा काकू नशिबाच्या वर, नशिबाच्या समोर कोणी नाही गेला, जे नशीब आहे तेच होईल, तिचं नशीब जे असन ते होईल.
हम्म, मग नशीब तर नशीब, मग नशिबाच्या वर समोर कोण गेलं, पण आपण तर कोशिश करा. प्रगती चांगली शिक बेटा. हम्म? हो काकू मी शिकतो ना, अजून दोन तीन वर्ष शिकतो मी. चल बापा मग मी चालली बापा. मी आहे का दुकान उघडं आहे? हो आहे ना, हाय धीरेचे बाबा आहे, दुकानातच आहे. बरं ठीक आहे, आता राहील आता प्रगती चार आठ दिवस. हो नाही उद्या उद्या चालली जाईन मी सकाळी, आज रातभर राहतो फक्त. हो बरं, तिकडे आई बाबा एकटे असेल ना, ठीक आहे. उद्याच जाशील? राहीन आता दोन तीन दिवस. मला नाही गमत ना ताई, मला कुठं नाही गमत. हो, मी फक्त आज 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 रातभर राहीन मी, उद्या तर मी चालली जाईन. बरं बापा जाजो. आली बरं झालं बापा आली तर. आता बाई मी प्रगती दुकानात गेली होती मी, आणि धीरेचे बाबा मग प्रगतीला आणायला चौकात गेले होते, तर मी दुकानात थांबली होती. मग सांगूनही जात नाही. हा गेली तू तर बा कोणाला तरी सांगून देऊ. हा सांगूनही जात नाही, पोरग लढत बसला होता इथं. आता बाई तो खेळत होता तर मग खेळते म्हटलं आता. हे हमेशाच आहे तू, खेळत होता खेळते म्हटलं आता. हा आणि मी आली नसती तो पडला असता किंवा रांगत रांगत बाहेर निघून गेला असता तर सांगत नाही होंगत नाही चालली. माझी बहीण आली आणि आत्याबाईले बोलणं सोचून राहिलं, तिच्या देखत बोलून राहिलं. आत्याबाई आता झालं ना, राहिला ना चुपचाप. माझी बहीण आली ना, प्रगती आली ना. अमाय हो आली काय प्रगती, ये जाय तिले पाणी गिनी दे, चहा गी बनव तिच्यासाठी, नाश्ता गिस्ता पापड गिपड तळ, नाही तर शेवड्या बनव. बिंदुताई घरातच आहे वाटते. हो आत्याबाई बस प्रगती मी चहा गी बनवतो. नाही ना ताई राहू दे ना, चहा गी नको बनवू, काहीच नको बनवू, काहीच नाही, मी जेवण करूनच आली घरून, भरलाय पोट आता माया, आता नको काहीच नको बनवू. बरं चाल मग मा खोलीत बसजो, आराम करजो, चाल प्रवास करून आली थकली असन. हो ताई ठीक आहे चाल. आता बाई काही खात नाही म्हणते, इले नेतो मा खोलीत, आराम कर, आराम करन थोडासा नाही मग मग बनवून लागन तर काही बीजे बनवायचं आहे ते. हो जाय जाय, याला घेऊन जाय, हो जाय आराम करू दे तिले जाय. धीरू धीरू मी कोण मग ओळखता? हो ओळखता, मावशी होय मावशी. हा कशी आहे तब्येत आई बाबाची? हम्म प्रगती चांगली आहे आत्या, आई बाबाची तब्येत चांगली आहे, ठीक आहे. आणि तुमची आत्या ते जे प्रकरण झालं होतं ते निपटलं का सगळं? हम्म हो माई तब्येत चांगली आहे, सरायची चांगली आहे. जाय खोलीत आराम कर जरासा, जाय नेवा ललिता ने इले प्रगती, जाय आराम कर जाय. हो चालू प्रगती.